शंभर टक्के असा प्रतिसाद मिळतोय, कारण अ, स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांची खूप मोठी अशी पुण्याई आपल्या पिंपरी चिंचवड शहरासाठी आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज बाळासाहेब ठाकरे.
त्या त्याचाच वारसा मान्य भावी आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच अ, भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून शंभर टक्के असा अ, सोसायट्यांचा विकास असेल, रस्त्यांचे असेल, अ, विकसित पिंपरी चिंचवड शहर हे शंभर टक्के होणार याची गॅरंटी.
चिंचवड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार शंकर जगताप यांच्या जाहीर सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय साहेब,
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही कार्यकर्ते प्रचाराला जात आहेत? आपण पाहतोय अगदी कमी दिवस राहिलेले आहेत, अं, मतदानाची तारीख जवळ आलेली आहे, काय वाटतंय?
अ, एकंदरीत पाहताय ना सर्व, कारण मुद्द्यांचं असं काही कमीपणा नाहीच आहे.
व्यासपीठावर उपस्थित चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे
शहरामध्ये छोटे छोटे काही मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरतीच अ, ज्या निवडणुका चालू आहेत, ज्या काही असतील ते भाऊ शंकर भाऊ आमदार झाल्यानंतर ते काही अ, म्हणजे त्रुटी राहणारच नाहीत.
किरण
पण अ, लाडली बहीण योजना असेल किंवा शास्त्रीकराचा प्रश्न असेल, ह्या सगळे प्रश्न ऑलरेडी भाऊंनी मार्गी लावलेले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, शिवसेनेचे
आपण पाहतोय अं, लक्ष्मण जगताप हयात असताना अं, चांगल्या पद्धतीची पकड होती त्यांची, आता ती जबाबदारी जी आहे ती शंकर जगताप यांच्या खांद्यावर आलेली आहे. काय वाटतं एकंदरीत निकाल काय असेल तेवीस तारखेला?
एक शंभर टक्के महायुतीचे उमेदवार शंकरभाऊ जगताप हे सत्तर किंवा पंच्याहत्तर हजाराच्या लीडनी निवडून येतील.
भारतीय जनता पक्षाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष साठे. उपस्थित.